G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, सेवानिवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी anandachi batmi समोर आलेली आहे. काय आहे ही बातमी आणि या बातमीचा फायदा पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, सेवानिवृत्ती वेतनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या बाबतीमध्ये उच्च न्यायालयानं अतिशय एक महत्त्वपूर्ण दिलासादायक निर्णय दिलेला आहे. काही वेळा चुकीच्या फिक्सेशनमुळं किंवा इतर कोणत्याही कारणानं जास्त रक्कम भरल्यास सरकार त्याची वसुली करत असताना या संदर्भात उच्च न्यायालयानं आपल्या प्रमुख निर्णयात स्पष्ट केलेलं आहे की पेन्शन निश्चित झाल्यानंतर जर एखाद्या व्यक्तीला जास्त पेन्शन गेले असेल तर चुकीचं घोषित करून ते नंतर वसूल केलं जाऊ शकत नाही. एका प्रकरणामध्ये याचिकेत न्यायालयानं सांगितलेलं आहे की तीस जुलै दोन हजार एकोणीसमध्ये केंद्र सरकार सेवेतून जे कर्मचारी निवृत्त झाले त्यांच्या संदर्भात विभागीय चुकीमुळे त्यांना जादा पेन्शन देण्यात आलेली होती. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये केंद्र सरकारकडून त्यांना नोटीस मिळाली. याचिकाकर्त्यांनी सांगितलं की पेन्शन ठरवण्यात कर्मचारी कोणतीही चुकीची भूमिका घेत नाही किंवा पेन्शन ठरवण्यामध्ये कर्मचारी कर्मचाऱ्यांची कोणतीही भूमिका नसते, त्यामुळं वसुलीची नोटीस कशी व का आली, केंद्राने या प्रकरणाची चौकशी न करता तत्काळ नोटीस बजावण्याचे आदेश दिले. आर बी आयच्या मार्गदर्शक सूचनांचा हवाला देत केंद्र सरकारने यात सुमारे तीन लाख रुपये वसूल करण्यात येणार असल्याची माहिती दिलेली होती. याचिकाकर्त्यानं अर्ज देऊन नोटीसला विरोध केला, मात्र केंद्र सरकारनं त्यांचा अर्ज फेटाळून लावला. केंद्र सरकारनं याचिकाकर्त्याकडून तीन लाख रुपये वसूल केले. याचिकाकर्ते यांनी केंद्र सरकारच्या या आदेशाला उच्च न्यायालयात आव्हान दिलं आणि वसुली आदेश जे आहेत ते रद्द करण्याची मागणी केली. न्यायालयानं याचिकाकर्त्यांचा याच्यामध्ये काही दोष नसल्यानं या प्रकरणात शिक्षा देण्याचा केंद्र सरकारच्या निर्णयावरती प्रश्न उपस्थित केलं. आपली चूक लपवण्यासाठी अधिकाऱ्यांनी याचिकाकर्त्याच्याकडून पेन्शनमधून सुमारे तीन लाख रुपये वसूल केले. न्यायालयानं केंद्राचा वसुली करण्याचा आदेश रद्द केला आणि वसुलीची रक्कम याचिकाकर्त्यांना परत करण्याचे आदेशही दिले. उच्च न्यायालयानं आपल्या निकालात असंही म्हटलं की चुकीच्या पेन्शन फिक्सेशनमुळं जादा पैसे भरले गेले तर ते निवृत्तीनंतर वसुली करता येणार नाहीत. पेन्शनधारकांची चूक नसेल तर ती वसुली करण्याची गरज उद्भवत नाही आणि निर्माणही होत नाही. संबंधित कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर अशी वसुली करणं म्हणजे अधिकाऱ्यांना केलेली चूक लपवणं आहे. पेन्शनधारकाची याच्यामध्ये चूक नसेल तर ती वसूल करण्याची गरज नाही. याबाबतचा महत्त्वपूर्ण असा निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. त्यामुळं निश्चितच पेन्शनधारकांसाठी जे सेवानिवृत्त होणार आहेत कर्मचाऱ्यां कर्मचारी जे आहेत त्यांच्यासाठी ही बातमी महत्त्वपूर्ण आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. महत्त्वपूर्ण निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.